सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
भजन करी महादेव. भजन करण्याचं कारण काय? वारकरी संप्रदायाची पूर्वपीठिका जर विचार केला तर आजही लोक वारकरी संप्रदायाकडे वेगळ्या दृष्टीने बोलण्याचा प्रयत्न करतात. चॅलेंजमध्ये उघड चॅलेंज करतो, चॅनलवर स्पेशल असताना टाकून याची क्लिप करून स्पेशल टाका. वारकरी संप्रदाय हा विशाल पोटाचा आहे. वारकरी संप्रदाय जुनाट जुगादीचा नाणं आहे. अरे वारकरी, आमच्या वारकरी संप्रदायाला परंपरा आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला अधिष्ठान आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला तीर्थ आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला देव आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला संत आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला मंत्र आहे आणि आमच्या वारकरी संप्रदायाला ग्रंथ आहे. बाकीच्या संप्रदायाला माझी चॅलेंज आहे, अरे आमचा माल घेऊ नका. तुमच्या जर टपऱ्या चालल्या ना तर मग सांगा, फक्त होलसेल दुकानाचा माल आमचा आहे. भगवद्गीता आमची आहे, भागवत आमचं आहे, गाथा आमचा आहे, ज्ञानेश्वरी आमची आहे, पंचमवेद आमचा आहे, 18 शास्त्र 6 पुराण हे सर्व आमचं आहे. फक्त तुम्ही स्वतःचं पोट भागवावं म्हणून टपऱ्या टाकून बसलेले आहात. माझं उघड चॅलेंज आहे. अरे तुमच्या संप्रदायाचा देव दाखवा, तुमच्या वारकरी तुमच्या संप्रदायाचा मंत्र दाखवा, तुमच्या संप्रदायाचा संत दाखवा, तुमच्या संप्रदायाचा अधिष्ठान दाखवा, तुमच्या संप्रदायाचा मंत्र दाखवा. षडगुण्य ऐश्वर्य संपन्न एक भगवंताची जाण, त्याच पद्धतीने वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय लक्षपूर्वक ऐका. या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली ते पहिले प्रवर्तक कोण असतील तर ते आदिनाथ शंकर आहे. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. ही आमची वारकरी संप्रदायाची भूमिका आहे.
एका जनार्दनी वैष्णवा, एका जनार्दनी वैष्णवा,
क्या बात है. एका जनार्दनी वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव,
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव.
एका जनार्दनी वैष्णव वैष्णव शिरोमणी महादेव. हो, वारकरी संप्रदायाची पहिली भूमिका कोण संप्रदायाचे वैष्णव आहे? तर एका जनार्दनी वैष्णव कोण? कुंच पताका झळकती हर्षयुक्त उमापती. पहिले वैष्णव वारकरी संप्रदायाचे पहिले जिजाऊन शिवाजी महाराज पहिलं सांगितलं, आवाज वाटला म्हणतात ते. पहिले वैष्णव आमच्या वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती, परंपरा आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, परंपरा आहे. आमच्या वारकरी संप्रदायाला तीर्थ आहे. आषाढी कार्तिक विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग किंवा सकळीक. आमच्या वारकरी संप्रदायाला संत आहे. ज्ञानदेवी रचिला पाया, तुका झाला शकळस किंवा भजन करा सावकाश. आमच्या वारकरी संप्रदायाला ग्रंथ आहे. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आमच्या वारकरी संप्रदायाला मंत्र आहे. उघडा मंत्र जाना रामकृष्ण म्हणा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आणि आमच्या संप्रदायाला देव आहे.
ऐसा विटेवरा देव कोठे, ऐसा विटेवरा देव कोठे,
ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर देव कोठे,
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसा विटेवरा देव कोठे, ऐसा विटेवरा देव कोठे,
ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीरा, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर, विठेवर देव कोठे, हो ऐसा विठेवर देव कोठे.
कोठे.
कळलं तुम्हाला? प्रमाणाने, प्रमाणाशिवाय बोलायचं नाही. ऐसा विठेवर देव कोठे, किंवा तोही देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरीराव. उघड चॅलेंज आहे, उघड उघड.
मी कसा हुलडा फुका कीर्तन करणार नाही महाराज.
वा वा.
10-5 फाडून जाईल माझ्या नादाला जर लागले तर.
वा वा.
मी असं उगच नाही. कीर्तन झालं तर मला बायकोला फोन करावा लागतो, जागी असेल तर कुंकू लाव.
वा वा.
लबाड बोलत नाही महाराज, खोटं बोलत नाही महाराज. जनार्दन महाराज साक्षीला आहे. 4 जागेवर अटक झाला बहादरी. आता गाडी नाही, गाडी जर तपासली तर तुम्ही म्हणता काय उघड, पुन्हा 6 तलवारी गाडीमध्ये उघड.
गाडी तलवार तलवार.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. हो हो, खोटं नाही बोलत राठोड बाबा, खोटं बोलत नाही. आणि लिस्पीस तर मुळीच नाही का तुमची पोरगी मला द्यायची, माझी पोरगी तुम्हाला करायची.
<laughs> खरंय खरंय.
हे त्याने चला उद्या की आले आले, नाही तर नाही. याच्या काय कीर्तन देणार नाही, याच्या काय करणार तुम्ही? नादाला लागायचं नाही. कारण हर हर महादेव हा आवाज उठला, अरे मोगलांच्या कपाळ घाम फुटला, अरे मराठ्यांच्या छळकल्या नंग्या तलवारी, अरे आला आला शिवबाप म्हणून पळती माघारी. अरे मर्दानो, छत्रपती शिवाजी राजा जर अजून जगला असता तर मोगलांना सुद्धा हिंदू धर्म स्वीकारला असता. ही जात आहे आमची, नाद करायचा नाही.
वा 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 वा.
हा, उगत बोलत नाही. असे समोर काहीच फरक पडत नाही आपल्याला. ही माझी आता पहिली वेळ असेल. चॅनलवाले काळजी करू नका, बिनधास्त टाका आणि एकही शब्द कट करू नका. आणि तुमच्याकडे कोणी आलं का महान नंबर द्या, दाखव त्याला पंगाण्या. विठ्ठला विठ्ठला, हा हा विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हा, वारकरी संप्रदाय सगळ्याच्या नादाला लागायचं, पण वारकरी संप्रदायाच्या नादाला लागायचं नाही. पुन्हा माझं वाक्य ऐका, ते म्हणजे माझं बंद होतं काय चॅनल असं त्याला वाटू नये.
नाही किला.
विनोदाचा भाग नाही, वास्तव काय काळजी करत नाही बघा. ऐका, पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदाय हल्ले. मी स्वतः माझ्या अस्तर मुखाने, डोळ्याने, कानाने सगळं पाहिलं, ऐकलं. मधुकरी मागत असताना मोशीची मधुकरी घेऊन आलो. एकाने सांगितलं, महाराज वारकरी संप्रदायात आहे. हो सांगितलं, काय अनुभव आला? सांगितलं अजून अनुभव नाही आला. सांगितलं आमच्याकडे या, 2 मिनिटात साक्षात्कार. म्हणलं 2 मिनिटात साक्षात्कार द्यायला नमुने, 2 मिनिटात साक्षात्कार द्यायला. म्हणलं तुझा विचारसागर झाला का? वृत्तीप्रभाकर झाला का? ज्ञानेश्वरीचा अर्थ अन्वय कळतो का? तू कधी गाथा वाचला का? नाही म्हणला महाराज, मी ह्या अमुक अमुक संप्रदायाचा आहे आणि तिथं साक्षात देवाचं दर्शन होतं. म्हणलं देवाचं दर्शन होत नाही, फक्त अनुभूती येते. कंठी प्रेम दाटे, नैनी निरलोटे, हृदयी प्रगटे रामरूप. काही क्षणासाठी साक्षात्कार होतो, काही क्षणासाठी डोळे पाणवतात, कंठ सद्गतीत होतो, हृदय दाटून येतो. भगवान परमात्मा हा पाहायची गोष्ट नाही, अनुभवाची गोष्ट आहे. आणि तुला काय कळलं रे?
सांगायला लागला तो की देव भेटतो म्हणून. मी माझ्या डोळ्याने अनुभवलं महाराज ही परिस्थिती. म्हणून ते तुमच्या वारकरी संप्रदायात काय सरळ लोक सांगतात. म्हणून माझं सांगणं आहे, वारकरी संप्रदाय हा जुना आहे, पहिल्यापासून आहे. वैष्णव संप्रदाय महाराजांनी प्रमाण दिलं नवे नवे. त्याच्यासाठी माझं एक वाक्य, पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदायावर हल्ले, अरे पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदायावर हल्ले, नाहीतर क्षमा करू तमाम महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे सल्ले. अरे पाठूर आमच्या अजून ज्ञानोबराय तुकोबरायाचा हात आहे, अरे मोडेन पण वाकणार नाही. ही वारकऱ्यांची जात आहे, ही वारकऱ्यांची जात आहे, ही वारकऱ्यांची जात आहे. आणि म्हणून बोलत असताना भगवान परमात्मा आमचा वारकरी संप्रदायाची सुरुवात कुठून झाली असेल तर ती शंकरापासून. बीजनाम सुरुवात कुठून झाला असेल तर ते सुद्धा इथूनच सुरू झालं. कारण सरळ सांगतो, शिव हलहले तापला तो या नामे शीतल झाला, मग एकांतात जाऊन भजन करी महादेव. वारीला निघाले, ही सुरुवात महादेवाची. आणि म्हणून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात यांच्यात कुठल्याच प्रकारचा भेद नाही. आणि बाबांनो भेद करू नका, कारण हे हृदयाने एक आहे, इतकं हृदय जवळ आहे. जसं साखराचे दाणे दोन जरी वेगवेगळे असतील, दाणे दोन वेगळे असू शकतात, पण मात्र गोडी वेगळी असू शकत नाही, कारण गोडी एकच आहे. अभंगाचं दुसरं.
एका एकाचे हृदय, एक एकाचे हृदय,
क्या बात है.
एक एकाचे हृदय, एक एकाचे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.